एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीत टिलसन मार्केटमधील शगुन वेंचर या दुकानात चोरीची घटना घडली. दिनांक चोवीस जुलै रोजी रात्री दहा पंधरा ते पंचवीस जुलै सकाळी साडेसात या कालावधीत अज्ञात चोरट्याने दुकानाचे शटर उचकटून चव्वेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना समोर आली. या प्रकरणी रवी सुंदर पहुजा यांच्या तक्रारीवरून मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस शिपाई वैजनाथ राख आणि सुशांत हांडे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयित आरोपी राहुल प्रकाश टाक याला ताब्यात घेतलं. त्याच्या ताब्यातून चोरीस गेलेला बत्तीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल, ज्यामध्ये लॅपटॉप, पेन ड्राईव्ह व कॅमेऱ्याचे मेमरी कार्ड याचा समावेश आहे, असा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. सध्या आरोपीला अटक करण्यात आलंय. न्यायालयात हजर केले असता त्याला दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश शेवाळे हे करत आहे. विशेष म्हणजे अटक करण्यात आलेला राहुल टाक हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर याआधी तब्बल पंधरा घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत.
अ, टिल उल्हासनगर तीनमध्ये टिलसन मार्केटमध्ये अ, रवी सुंदर पहुजा यांचं अ, दुकान आहे, अ, इलेक्ट्रॉनिक साहित्याचं दुकान आहे. त्या दुकानात मधून या शटरची अ, शटर उघडून त्यामधून चव्वेचाळीस हजार रुपयाचा माल चोरीला गेला होता. त्यामध्ये लॅपटॉप, इलेक्ट्रॉनिक साहित्य व रोख रक्कम अशी अ, असे एकूण चव्वेचाळीस हजार रुपयाचा माल चोरी गेला होता. त्यामध्ये आम्हाला गुप्त बातमीच्या आधारे व सी सी टी व्हीच्या आधारे आम्ही अ, त्यातील राहुल प्रकाश टाक नावाच्या आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्या त्याच्यात अ, अ, घरून आम्ही पूर्ण चव्वेचाळीस हजार रुपयाचा माल जप्त केलेला आहे.
सर, आरोपीची काय पार्श्वभूमी?
आरोपीला अ, वर या अगोदर सुद्धा काही गुन्हे दाखल आहेत. अ, त्या अनुषंगाने सुद्धा तपास सुरू आहे. त्याला अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
ओके.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.